नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राज्यात सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करण्याबाबत जो महाराष्ट्र शासनाचा जी आर आलेला आहे त्या संदर्भात माहिती आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. बघा, हा जी आर दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा आलेला असून त्यामध्ये जी माहिती दिलेली आहे किंवा जे शैक्षणिक वर्ष आहे त्या शैक्षणिक वर्षापासून पहिली चालू करायचं आहे, दुसरी चालू करायचं आहे का तिसरीचा वर्गामध्ये जो पाठ्यक्रम आहे किंवा जो अभ्यासक्रम आहे तो चालू करायचा आहे, त्या संदर्भात आपण माहिती ह्या ठिकाणी बघणार आहोत. बघा, प्रस्तावनामध्ये जे दिलेलं आहे की राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे एकविसाव्या शतकातील पहिले शिक्षण धोरण आहे. स्वातंत्र्योत्तर काळात एकोणावीसशे चौसष्ट सहासष्टमध्ये कोठारे आयोग व एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये आलेले राष्ट्रीय शिक्षण धोरण यामुळे राज्य व देशातील शिक्षणामध्ये अनेक सुधारणा घडवून आणलेल्या आहेत. आत्ता जवळपास चौतीस वर्षानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजीच्या बैठकीमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसला मंजुरी देण्यात आलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न हे वेगवेगळ्या अंगाने विचारले जातात. एकोणावीसशे चौसष्ट सहासष्ट शैक्षणिक धोरण असेल किंवा किती वर्षानंतर आलेले आहे किंवा मंत्रिमंडळाची मंजुरी कधी मिळाली, हे वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित जे मी सांगतोय ते ऐकून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रश्न विचारल्यानंतर तो चुकणार नाही. आता बघा, याला मंजुरी ही एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजी मिळालेली आहे. किती वर्षानंतर? तर चौतीस वर्षानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजीच्या बैठकीमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसला मंजुरी देण्यात आलेली आहे. आता बघा, यापूर्वीचे जे शैक्षणिक धोरण होतं दहा प्लस दोन प्लस तीन या रचनेमध्ये बदल करून आता नवीन जे आहे ते पाच प्लस तीन प्लस तीन प्लस चार ह्या अशा पद्धतीने रचनात्मक बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे हे पण आपण लक्षात घेणं घेणं गरजेचं आहे की जे पूर्वीचं होतं ten plus two plus three त्यामध्ये बदल करून five plus three plus three plus four ह्या अशा पद्धतीने नवीन रचना त्यामध्ये केलेली आहे. यामध्ये पायाभूत स्तरापासून पदवी स्तरापर्यंत शिक्षणाचा समावेश करण्यात आलेला आहे. सदर राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात टप्प्याटप्प्याने ही अंमलबजावणी सुरू आहे. म्हणजे जे वर्ग चा ज्या वर्ग चालू करतोय त्या वर्गांना टप्प्याटप्प्याने हे पाठ्यपुस्तकांचा हा पुरवठा केला जाईल. आता सर्वांना सहज शिक्षण, क्षमता, गुणवत्ता, परवडणारे शिक्षण आणि उत्तरदायित्व या पाच मूलभूत स्तंभावर उभारलेले हे धोरण संविधानिक मूल्यावर आधारित आहे. म्हणजे एकूण जे स्तंभ आहे शिक्षण, क्षमता, गुणवत्ता आणि परवडणारे शिक्षण या पाच मूलभूत स्तंभावर उभारलेले हे धोरण संवैधानिक मूल्यावर आधारित आहे. तसेच सन दोन हजार तीसपर्यंत साध्य करावयाच्या शाश्वत विकास विकासाच्या ध्येयाशी हे धोरण जोडले गेलेले आहे. म्हणजे जे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आहेत एस डी सी जे आपण म्हणतो त्यावर हे धोरण अवलंबून आहे. आता राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या अंमलबजावणीसाठी निश्चित करण्यात आलेल्या कार्याच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक, आता हे मी तुम्हाला सांगणार नाही. आपल्याला महत्त्वाचं जे आहे की किती अंगावर हे त्या ठिकाणी अवलंबून आहे किंवा त्याचा जो स्तर आहे हा स्तर आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आता बघा ह्या ठिकाणी जे दिलेलं आहे राष्ट्रीय शिक्षा शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद N C R T नवी दिल्ली यांनी राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार बावीस आणि राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा म्हणजे एन सी एफ आणि S C F, N C F national curriculum framework आणि एस सी एफ जे स्टेट लेवलला जो अभ्यासक्रम तयार केला जातो एस सी आर टीमार्फत तो ह्या ठिकाणी मेन्शन केलं. शालेय शिक्षण दोन हजार तेवीस आधारित तयार केलेल्या पुस्तकाचा देशातील तेवीस राज्याकडून वापर करण्यात येत आहे. या पाठ्यपुस्तकाची निर्मिती देशभरातील विविध क्षेत्रातील नामवंत अनुभवी तज्ज्ञ यांच्याकडून करण्यात आली आहे. म्हणजे जी अभ्यासक्रमाची रचना केलेली आहे किंवा एस सी एफ किंवा एन सी एफची असेल, ही विविध क्षेत्रातील सामाजिक असतील, आर्थिक असतील, राजकीय असतील, शैक्षणिक असतील, ह्या सगळ्या क्षेत्राला अनुसरून हा अभ्यासक्रम किंवा एन सी एफ किंवा एस सी एफ हा तयार करण्यात आलेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार बावीसवर आधारित राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार चोवीस, पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार चोवीस हे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत तयार करण्यात आलेले आहे. तसेच राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार तेवीसवर आधारित राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस तयार करण्यात आला आहे. शालेय अभ्यासक्रम दोन हजार प पंचवीसची निर्मिती ही सुरू आहे. म्हणजे जो एस सी एफ आहे ते एस सी एफला अनुसरून हा अभ्यासक्रम तयार करण्याचं काम हे चालू आहे. जे जो अभ्यासक्रम तयार झालेला आहे त्यावर आधारित पुस्तकांची ही निर्मिती ही टप्प्याटप्प्याने ह्या जी आरमध्ये त्यांनी कधी येणार आहे, कोणत्या वर्षी येणार आहे ते नमूद केलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून जे टप्पे आहेत हे आपल्याला पुढे बघायला मिळणार आहे. आता बघा, राज्यस्तरीय सुकाणू समितीनं राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस पायाभूत स्तर, पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार चोवीस तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस यांना मान्यता प्रदान केलेली आहे. या दृष्टीने पायाभूत स्तर व शालेय शिक्षण स्तराच्या सर्व उपस्तरासाठी या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता बघा, हा जो आकृतीबंध इथं दिलेला आहे, ह्या आकृतीबंधामध्ये आता मी वरती उल्लेख केल्याप्रमाणे ten plus two plus three हा जुना आकृतीबंध रद्द होऊन किंवा त्यावर नवीन रचनात्मक जो आकृतीबंध आलेला आहे five plus three plus three plus four आणि जो वयोगट दिलेला आहे बघा, पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर. आता त्यामध्ये पायाभूत स्तर वय वर्ष तीन ते आठ, पूर्वतयारी स्तर आठ ते अकरा, पूर्व माध्यमिक स्तर अकरा ते चौदा, माध्यमिक स्तर चौदा ते अठरा आणि पायाभूत स्तरामध्ये बालवाटिका येत असते पहिली, दुसरी, तिसरी तसे इयत्ता पहिली व दुसरी हे पायाभूत स्तरमध्ये आहे. त्यानंतर पूर्वतयारी स्तरामध्ये इयत्ता तिसरी, चौथी व पाचवी आहे. माध्य पूर्व माध्यमिक स्तरावरती वय वय वर्ष अकरा ते चौदामध्ये सहावी, सातवी आणि आठवी. माध्यमिक स्तरामध्ये वय वर्ष चौदा ते अठरा इयत्ता नववी, दहावी, अकरावी व बारावी हे वयोगट किंवा ही इयत्ता त्या ठिकाणी येत असते. हे पण तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर जी नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी आहे ही अंमलबजावणी इथं बघा, इयत्ता दिलेला आहे, अंमलबजावणी वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम हा येणार आहे किंवा आलेला आहे तो. सन दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी व सहावीचा अभ्यासक्रम येणार आहे किंवा पाठ्यपुस्तकं येणार आहेत. सन दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसमध्ये इयत्ता पाचवी, सातवी, नववी व अकरावीचे हे पाठ्यपुस्तकं येणार आहे. बघा, या ठिकाणी उल्लेख केला नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी. त्यानंतर सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसमध्ये इयत्ता आठवी, दहावी आणि बारावीची हे पाठ्यपुस्तकं येणार आहेत.
तर बघा, इथं जे मूल्यमापन कसं केलं जाणार आहे, विविध योजना असतील, मूल्यमापन असतील किंवा पाठ्यपुस्तक साहित्य असतील, पाठ्यपुस्तके व पाठ्यसाहित्य असतील, त्या संदर्भात माहिती ह्या ठिकाणी नोंदवलेली आहे. हे पण तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा, उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या सहीमार्फत हा जी आर प्रकाशित झालेला आहे. तर तुम्ही ही जी माहिती आहे ही तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या, जेणेकरून जो वर्ग आहे किंवा अंमलबजावणीचे जे वर्ष आहे, इयत्ता आहेत, हेही तुमच्या लक्षात येईल आणि त्या अनुषंगाने आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रातील जे पाठ्यपुस्तक आता आलेले आहेत पहिलीचे, हे आपल्याला तयारी करावी लागेल. धन्यवाद.